घाटकोपरमधील एका महिलेला बिर्याणी खाताना मालिका पाहणं चांगलंच महागात पडलंय. शेवंताची गट्टी कशी या महिलेसाठी गळ्याची हड्डी ठरलेली आहे. पाहूया आमचा या रिपोर्ट, नेमकं घडलंय तरी काय या महिलेसोबत.
जेवताना टीव्हीवरील मालिका पाहताय तर सावधान, तुमच्यासोबतही अशी घटना होऊ शकते. व्हिडिओत दिसणाऱ्या ह्या आहेत उर्मिला चव्हाण. यांना मालिकेची इतकी आवड आहे की जेवताना सुद्धा त्या टीव्ही पाहणं काही सोडत नाही. टीव्हीतील मालिकांसोबत बिर्याणीचा आस्वाद घेत असताना चिकनच्या हाडाचा तुकडा त्यांच्या घशात अडकला आणि सुरू झाली हाडाची वेगळीच मालिका.
मी टीव्हीवरचा कार्यक्रम बघत होते आणि त्यावेळेला जेवण हातात होतं माझ्या ताटात आणि मी मटण chikan म्हणजे गावठी कोंबडीचं chikan खात होते आणि ते माझ्या जेवून होत होतं तेवढ्यातच माझ्या ते घशात अडकलं. अडकल्याबरोबर लगेच मी मिस्टरांना बोलले की माझ्या घशात हड्डी गेलेली आहे म्हणून. तिचा खेळ चाले ही मालवणी सिरियल आमची ती बघत होते, त्यामुळे ते टीव्हीत जास्त लक्ष होता झी मराठीवर, सोलं त्याच्यात ते अडकलं गेलं.
3 सेंटीमीटरचा हाडाचा तुकडा असल्यानं त्यांना त्याचा त्रास सुरू झाला. मग विविध घरगुती उपायही करायला सुरुवात झाली, पण काही केल्या हाडाचा तुकडा काही निघेना. मध्यरात्री त्यांना श्वास घेण्यास त्रास होऊ लागला आणि घशात खूप वेदना होऊ लागल्या. त्यामुळे त्यांना तातडीनं जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिथे त्यांचा एक्सरे काढण्यात आला. मात्र डॉक्टर उपलब्ध नसल्यानं पुन्हा दुसऱ्या रुग्णालयात दाखल करण्यासाठी धावपळ सुरू झाली.
का पण ते बोलले आता रात्रीचं कोण अवेलेबल नाही आहे. मग त्याच्यानंतर मग माझ्या फ्रेंड्स आणि आम्ही एकत्र गेलो. तर माझ्या फ्रेंडनी सांगितलं की त्याच्या वडिलांचं कोहिनूर हॉस्पिटलला ओळख होती, म्हणजे का तो फ्रेंड आणि कोहिनूर हॉस्पिटलचे डॉक्टर अभय श्रीखंडे हे फ्रेंड आहेत. मग आम्ही त्यांना फोन केला आणि मग ते बोलले तुम्ही इथे या, ॲडमिट करा. आणि मग आम्ही फर्स्ट म्हणजे जे फर्स्ट ट्रीटमेंट आहे ते आम्ही करून टाकू.
घशात अडकलेलं हाड दोन्ही बाजूने टोकदार होतं. अन्न नलिकेच्या मुखाशी ते आडव्या स्थितीत अडकलं असल्यानं अन्न नलिकेला नुकसान पोहोचू नये म्हणून अतिशय काळजीपूर्वक ही शस्त्रक्रिया करावी लागल्याचं डॉक्टर संजय हेलाले यांनी सांगितलं.
मध्यरात्री आला होता आणि पेशंटला पाण्याचा थेंब पण गिळता येत नव्हता. पेशंटला श्वास घ्यायला त्रास होत होता, म्हणून पेशंटला ICUमध्ये ठेवण्यात आलं. आणि CT scan केल्यानंतर हे कळलं की पेशंटच्या अन्ननलिकेमध्ये 2 सेंटीमीटरपेक्षा थोडासा मोठा असा एक दोन्ही बाजूला शार्प असं टोकदार असलेलं हाड आडवं फसलेलं होतं.
आणि अशा परिस्थितीत म्हणजे हाड काढतेवेळी अन्ननलिका फाटू शकते.
भान विसरून टीव्ही बघताना जेवण करणं आपल्याला किती महागात पडू शकतं हे आपल्याला या उदाहरणावरनं कळतं. Anand Pande, TV9 Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.